अपघाताच्या कारणावरून दोन गटात हाणामारी, जिल्हा रुग्णालयात तणाव. 6 दिवसांपूर्वी झालेल्या अपघाताच्या कारणावरून आज दोन गटामध्ये साताऱ्यातील अजंठा चौक परिसरामध्ये वादविवाद झाला. 6 दिवसांपूर्वी सातारा MIDCमध्ये झालेल्या अपघातामध्ये मृत पावलेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांनी अपघातग्रस्त गाडी असल्याच्या संशयावरून संशयित एक ट्रक अडवला होता आणि त्यातून संशयित ट्रक चालक वाहक यांनी वादावाद करत रूपांतर हाणामारीमध्ये झाले. दरम्यान दोन्ही गट जिल्हा रुग्णालयामध्ये आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
काय नक्की विषय, काय नक्की विषय झालेला?
मुलाचा ॲक्सिडेंट झाला परवा दिवशी. मुलगा जागेवर एक्सपायर झाला. आम्ही कंप्लेंट वगैरे झाली सगळी. आता आमच्या आमच्या डिपार्टमेंटला आम्ही रोज थांबतोय, बसतोय, उठतोय. ते हे बघितलं नाही, ते सुट्टी गेला, हे सुट्टी गेला, ठीक आहे. म्हणजे आता त्या आमच्या मुलाच्या मित्राला कोणाला तरी ट्रक हवेला दिसला. दिसल्यानंतर त्याला ट्रक रक्त बिक्त लागलेलं दिसले. लागलेलं दिसल्यानंतर ते आमचा म्हणला मुलाचा मित्र, चल दादा आपण MIDC police station तुझी गाडी घे, तिथं बघूया. तर त्याला त्याला आई बहिणी शिवाय दिला, इथं मला दगड फेकून मारला, ह्याला मारले आणि ह्याला इथे येऊन सिव्हिलमध्ये त्यांच्या घरातली दम देतात, तुझा ह्याचा फोटो काढतात, तुला बघतो, तुला संपवतो.
माझा फोटो काढलाय आता सिव्हिल.
पोलिसांच्या समोर हे डिपार्टमेंट तुमचं काम करते का? SP ऑफिसला हे तुमचं रेकॉर्डिंग जाऊ द्या. एसपीला जाणार आहे मी आता.
सीसीटीव्ही मध्ये पण चेक करा, फोटो काढलाय, तू संपला पाहिजे, राहत नाही असं दम दिलाय.
हा, आमच्यावर दादागिरी, आमचं जाऊन आम्हाला दादागिरी करताय. मग तुझा ट्रक ना तर तू तिथे येतच नाही. आम्ही काय आमचं लेकरू गेलो म्हणून प्रत्येक हवेच्या ट्रकवाल्याला धरून अडवून मारतोय का? मारतोय का? मला एवढं सांगा, कुठल्या गाड्याला धरलंय, मारलंय, आम्ही कोणाला दादागिरी केली? तुमचा आहे म्हणतो.
बरं, आम्ही घरी होतो. आमचे एका गावातले होते का नाही दोन चार जण, त्यांनी दिसला. मग आम्ही फोन करूच तवर ती तिथं आलो आम्ही, सगळं केलं.
ते मास्क बांधून दोन दिवस पोराला त्या शिवाय द्यायला लागले पोरांना.
मारायचं असतं काय असतं तर तवाच मारलं असतं, काय असतं ते विचारलं तर नंतर मग ती दोघ जण आली गाडीवरनं, ते म्हणले आम्ही मालक आहे म्हणले.
हं.
ड्रायव्हर नाही तर
म्हणले ठीक आहे म्हणले, असं गाडी घ्या म्हणलं पोलीस स्टेशनला.
पण
तर ते आर्रावीची दमदाटीची भाषा करायला लागली.
तीच गाडी होती असं तुम्हाला संशय कशावर तुम्हाला?
सीसीटीव्ही
सीसीटीव्ही तुम्ही ते पोलीस स्टेशन दाखवलं तर काय सांगितलं त्यांना त्या संदर्भात?
काय ते दुसरे दोन ड्रायव्हर होते ना, ते पण म्हणले आम्ही ड्रायव्हर नव्हतो, ते दुसरे ड्रायव्हर होते म्हणले,
पोलिसांकडे रोज जायचो, पण त्यांनी तपासच लावला नाही. कबूल झाला की पोरगा म्हणला आम्ही नव्हतो, दुसऱ्या ड्रायव्हर
दुसरे ड्रायव्हर होते म्हणले, आम्ही काय कालपासून सुट्टी होतो म्हणले आम्ही.
कबूल झाले.